Audio Jungle.
मित्र आडी माझी ठरवावी राम. हरी म्हणे ते वेळा मी बाळ होऊनी अवळीला, परी मज संवत्सर गोकुळा नेऊन या घालावे राम. तेथे माझा प्राणमित्र ज्येष्ठ बंधू बलिभद्र, मग दोघे येऊ साचार दर्शना लागे तुमचा.
नमस्कार मंडळी, कशा सर्व? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. काल रात्रीच आम्ही आलो आहे गावाला श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी आणि आज आहे गोविंदा. तर आज गोविंदा कसा साजरा करणार ते तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. आणि इकडे आहे आपला संदेश, जगाबाई. आणि बघूया आजची व्हिडिओ आणि कशी आपण गोविंदा खेळतोय ते पाहूया. तेजाबाई, हाय करा.
हाय.
<laughs> आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज दिसणार आहेत सगळेजण. इकडे आमचे सुरेश दा, आणि पाठीमागे आपले सगळे गोविंदा पथकवाले. हाय कर रे, हाय कर. हाय. हां, आता आम्ही गोविंदाची सुरुवात करणार आहोत. जे आपली गावातली मंडळी आले आहेत ते सगळे मिळून आम्ही आता मंदिराजवळ जातोय आणि मंदिराजवळ आपण सुरुवात करणार नाही, मग पूर्ण गाव आपला घेणार, म्हणजे गोविंदा खेळणार आणि संध्याकाळी आम्ही मुंबईला सुद्धा जाणार आहोत.
चला, आम्ही कृष्णाचा खेळ करतो, अष्टमीचा. आजच्या बालगोपाल तुमच्या गोविंदा खेळायला आलेला आहे. तुमचा गोविंदा गोविंदाचा दाखव तुमच्या गोष्टीचा शहरामध्ये देशामध्ये सगळे भगत आहेत, ते सगळ्यांना सारा कर म्हणा हरे राम.
गागर भूतानी रे गोपाला, पाणी गागर भूतानी रे गोपाला, गोविंदासाठी रे साठी रे दुधात साखर वाटी, साठी रे साठी रे दुधात साखर वाटी. मेली या दोघी बहिणी
गजरा सोबत नारी तुला ग,
सोबत नारी तुला ग, अरे सोबत नारी तुला ग. रे गोपाला.
अरे कृष्ण गेला चोरीला, कृष्ण गेला चोरीला, अरे कृष्ण गेला चोरीला.
साठी रे साठी रे दुधात साखर वाटी, साठी रे साठी रे दुधात साखर वाटी, साठी रे
ते पोरं हुशार. अरे गोविंद रे गोपाला,
गोविंद रे गोपाला,
अरे यशोदेच्या तान्या बाला, अरे पाणी आणले लवकर बाला,
पाणी आणले लवकर बाला,
पाणी
पाणी आणले लवकर बाला.
1, 2, 3, 4 धनगर मलईची पोरं हुशार.
1, 2, 3, 4 धनगर मलईची पोरं हुशार.
गोविंदा आला रे आला,
धनगर मलईवाला, गोविंदा आला रे आला, धनगर मलईवाला.
गोविंदा आला रे साठी रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, पाणी पाणी आणले गोविंदा, पाणी
दादाच्या पगडीवर मोत्याचा तुरा, दुधात साखर वाटी गोविंदासाठी रे साठी दुधात साखर वाटी रे गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला. लायरुक मेरी या दोघी बाई बसून घालीत वेण्या ग, बसून घालीत वेण्या ग, बसून घालीत वेण्या ग, जो जो माझ्या तान्या बाला, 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 गोविंदासाठी रे साठ. चमकत हिरा, सखूच्या नसनी वारी चमकत हिरा, दादाच्या पगडी वारी, दादाच्या पगडी वारी, दादाचा तुरा.
मार्गाला देवा हा दरवर्षी आपला गोविंदा मार्गावरती खेळायला येतो, तर त्यांच्यावरती माया करायची आहे आणि तुम्हाला नारळ देत आहे. आमचे बालगोपाल सुखाने राहावे. हर म्हणा हर हर.
बोल.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा गेला, जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा गेला, जीव झाला वेडा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोरं हुशार.
1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोरं हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो,
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो.
तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय.
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर,
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर.
पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी देतो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्णा ठाऊक तुला, फुकटचा बाप नको ह्या राधेला.
1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोरं हुशार.
1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोरं हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला आला तो हमाल पुढेवाला.
मंडळाच्या सर्व सभासदांना कळविण्यात येत आहे, कुणीही चुकूनही मस्करी करू नये. तरी सर्वांनी स्टेप बाय स्टेप नाचणेच आवश्यक आहे. हुकुमावरून. Okay, music.
पिंट्याची हंडी, पिंट्याची हंडी फुटली रे, पिंट्या गेला रे गेला. पिंट्याची हंडी फुटली रे, पिंट्या गेला रे गेला. गेला पिंट्या गेला ना, गेला पिंट्या गेला ना, धावत पळत गेला ना, धावत पळत गेला ना. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. पिंट्याची हंडी गेला रे गेला. धरला पिंट्या दादा रे, धरला पिंट्या दादा रे, सावली सापडला तो गया गया करता पिंट्या गेला, पिंट्या गेला, पिंट्या गेला, गेला. पिंट्या गेला, पिंट्या गेला, पिंट्या गेला, गेला. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला.
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर.
मौसम बड़ा
बेईमान है,
दिल ये मेरा
परेशान है.
मौसम बड़ा
बेईमान है,
दिल ये मेरा
परेशान है.
समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना. होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी.
जा दीवाने जा, ऐसे बात ना बढ़ा. जा जा दीवाने जा, ऐसे बात ना बढ़ा. आया है लेकर ये टोली कहीं से, किस्सा सुना होगा तुमने किसी से. चोरों को भी पड़ जाते हैं मोर, चोरों को भी पड़ जाते हैं मोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.